जानेवारीतले थंडीचे दिवस. सूर्यनारायण संध्याकाळी जरा लवकरच आपल्या धामात जाण्याच्या तयारीत होता. पश्चिमेच्या समाधीस्थानात आसनस्थ होण्यासाठी, पुन्हा पहाटे डोळे उघडण्यासाठी. हळूहळू अंधाराचा सर्प साऱ्या आसमंतास गिळू लागला होता. सावल्या लांबलचक होऊन तिमिराच्या पायावर कोसळू लागल्या. पश्चिमेकडची लाली सुद्धा लोप पावू लागली. रात्रीचे निशाचर अंग झटकून बाहेर पडू लागले. घुबडांचे चित्कार, कोल्हीकुईची कर्कश वाणी, तरसांचे विचित्र हास्य, लांडग्यांचे बिभत्स रुदन वातावरण भीतीदायक बनवू लागले. साऱ्या शहरावर अंधाराची दाट काळी साय पसरू लागली. त्या प्रचंड शहराच्या बाहेरची ती निर्जन टेकडी, आजूबाजूला दाट झाडी, त्यातून घोंगावणारा बोचरा गार वारा, त्यात विसावलेले आणि काही जागे झालेले निशाचर, खडकाळ जमिनीतून वर जाणारी कच्ची चढण, त्या चढणीवरून धापा टाकत पुन्हा बसत पुन्हा उठत टेकडीच्या माथ्याकडे जाणारी ती असहाय्य अभागी स्त्री, तसल्या थंडीतही घामाने निथळत धपापलेल्या उराने चढ चढत टेकडीवरच्या त्या मंद प्रकाशाच्या रोखाने जाणारी एक श्रीमंत सुंदर तरुणी, घरातून तडकाफडकी बाहेर पळून आलेली, वाट फुटेल तिकडे चालत शेवटी या अंतिम आशेकडे पावले टाकणारी, डोळ्यांतली आसवे आणि घसा दोन्ही सुकलेली, अबला, असहाय्य, पण ती होती तरी कोण? लग्नापासूनची ही पाचवी अमावस्या अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेली. गेल्या 4 अमावस्यांच्या विचारानेच आज ती भयंकर अस्वस्थ होती. तिच्या मनाचा चंद्र 2 दिवस आधीच भीतीने गिळला होता. संध्याकाळ आसमंताला पछाडू लागली तशी तिच्या मनालाही भिववू लागली. आता पुन्हा तेच, परत परत तेच. लग्नानंतरची ती पहिली रात्र. शयनगृहात ते दोघेच गुजगोष्टी करत बसलेले. फ्रेश होऊन ती वॉशरूमच्या बाहेर आली तेव्हा मात्र तो उरला नव्हता. बेडवर बसून अधाशी नजरेने तिच्याकडे बघत होता. त्याचा चेहरा, त्यावरील विकृत हास्य, त्याचे डोळे, त्यातील ती फिकट हिरवट पिवळसर झाक, किळसवाणी, क्षणात त्याचे तिला बेडवर ओढणे, भांबावलेल्या तिला बळजबरीने कुस्करणे, रात्रभर प्रचंड वेदना, लोळागोळा होऊन पडलेली दोघांची शरीरे, त्याचे तृप्त, तिचे घायाळ, उद्ध्वस्त. अमावस्येला तर कहरच, त्याचे घरीच राहणे, जनावरासारखे तिच्यावर तुटून पडणे, एखाद्या अजगराप्रमाणे त्याचे तिला घट्ट आवळून भोगणे, दिवसा रात्री कधीही. त्यात पुन्हा मद्यपान, तो घाणेरडा दर्प. पण कोणाला सांगावे, त्यालाही विचारण्याची सोय नव्हती. त्यालाच काही आठवत नसे. ऐकल्यावर तिच्याकडेच टक लावून बघत असे. एक हलकीशी हिरवी पिवळसर छटा त्याच्या डोळ्यांत झळकत असे. भीतीदायक किळसवाणी, त्याहून किळसवाणे त्याच्या चेहऱ्यावरील हास्य छटा. मग तिनेच विचारणे बंद केले. ती तरी काय करू शकत होती? संस्कारांच्या बांधाआड आसवांचा पूर थोपवत होती. लाजेच्या पदराखाली घायाळ मन लपवत होती. संकोचाच्या भिंतीआड जखमी शरीर वागवत होती. माहेरी गेली तरी काही सांगत नसे. परत सासरी जाताना जीव नकोसा होई. त्याचे आई वडिलांना पण न जुमानणे, तिला त्यास 3-4 दिवसांत अशक्य ओरबाडणे, पण महिन्याच्या इतर दिवसांत सामान्य वागणे, सारेच अतर्क्य, अनाकलनीय. ती त्या टेकडीवरच्या लहान घुमटीपर्यंत येऊन पोहोचली. कशी तरी एक व्यक्ती आत जाऊन बसू शकेल एवढीच ती घुमटी. ती इथवर कशी आली तिलाच कळेना. तिच्या घरचे बाहेरगावी गेले होते. घरात ती आणि तो पशु. हळूहळू त्याच्यातला पाशवी रंग त्याच्या चर्येवर उमटू लागलेला दिसत होता. आज रात्री परत तेच होणार या भीतीनेच तिने घरातून सायंकाळीच पलायन केले होते. कुठे जाणार, काय करणार, काहीच माहिती नाही. एक अनामी कोड तिला इथपर्यंत घेऊन आली होती. पडत ठेचकाळत कशी बशी तिने त्या छोट्या बंददाराच्या गजांतून आत पाहिले. एक मंद तेवणारे तुपाचे निरांजन होते. तिन्ही बाजूनी भिंत असल्याने छोट्या दारातून येणाऱ्या आणि विझवू पाहणाऱ्या आगाऊ वाऱ्याला न जुमानता फडफडणारी, त्या ज्योतीच्या प्रकाशाच्या अभिषेकात न्हावून निघणारी एक शुभ्र संगमरवरी सुबक ठेंगणी मूर्ती, जरी काठाचे भगवे वस्त्र ल्यालेली, 3 शिरे आणि 6 हात, तिन्ही चेहऱ्यांवर स्मितहास्य, कपाळी केशरी गंधांचे टिळे, हातात विविध शस्त्रे, त्रिशूळ, गदा, चक्र, सोबत पद्म, कमंडलू, माला, काखेस भगवी झोळी, शुभ्र गाईस टेकून उभी, पायां घोटाळणारे 4 श्वान, चरणांवर सकाळी वाहिलेली फुले थोडीशी कोमेजलेली, चरणांसमोर चंदनी खडावा, चंदन विलेपित सुगंधी. दोन्ही हात जोडून ती करुण नजरेने त्या दैवताकडे बघू लागली. हृदयाच्या भिंतींना दुःख धक्के देऊ लागले. डोळ्यांच्या कडांचे बांध फुटून आसवांचे लोट कधी वाहू लागले तिचे तिलाच कळेना. मिटलेल्या तोंडाची दारे उघडून हुंदके आक्रोशाच्या रूपात बाहेर उड्या घेत आले. हातांची गजांवरील पकड घट्ट झाली. तापलेल्या मस्तकाने गजांवर हल्लाबोल केला. किल्ल्याच्या दारावर कितीदा धडका देऊन गंडस्थळ फुटलेल्या हत्तीसारखे तिचे डोके भग्न पावले. दरवाजाला रक्ताचा अभिषेक झाला. थकलेली काया घुमटीच्या उंबऱ्यावर लोळण घेती झाली. कोसळताना तिने आत बघितले. त्या मूर्तीच्या हातातील त्रिशूळातील मधल्या शूळाच्या टोकावर एक लाल बुंद ठिणगी पेटली होती. क्षणार्धात त्या ठिणगीचा सूर्य झाला. त्या तेजस्वी लाल पिवळ्या प्रकाशाने घाबरलेल्या तिच्या बुबुळांनी पटकन पापण्यांच्या चादरीत स्वतःला मुस्कटून घेतले. तिचा देह धरणीवर नतमस्तक झाला होता. तिच्या बंगलोच्या मागच्या दाराजवळ ती उभी होती. तिच्या समोर काही फूट अंतरावर तो पाठमोरा उभा होता. एक कृश कळकट देह, चिंध्याले आलेला, मद्यपान केलेला, दुर्गंधीयुक्त. त्याने मागे वळून पाहिले. विस्कटलेल्या दाढीमिशांनी झाकलेल्या त्या चेहऱ्यावर एक उदास भाव होता. हिरवट पिवळे डोळे क्षणभर तिच्यावर रोखून त्याने मान फिरवली आणि बंगलोत प्रवेशता झाला. तीही त्याच्या मागून घरात शिरली. लाईट्स गेलेले. पूर्ण दिवाणखाना अंधाराच्या मिठीत. काही क्षण तो पुरुष दिवाणखान्यात फिरता झाला. नंतर त्या भव्य जिन्याच्या पायऱ्या चढू लागला. तीही त्याच्या मागून जिना चढू लागली. वर गेल्यावर तिच्या शयनगृहाचा दरवाजा उघडून तो आत जाता झाला. दार लावत असताना परत एक कटाक्ष त्याने तिच्यावर टाकला. धाडकन दार बंद झाले. तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. आत जावे की नको? बळ एकवटून तिने दरवाजा ढकलला. दार उघडले गेले. आत काळोखाचा समुद्र, तरीही त्यात तिने बुडी दिली. अचानक लाईट्स आले. तिच्या समोर हातभर अंतरावर तो छताला लोंबकळत होता.
खाडकन तिचे डोळे उघडले. कपाळातून वेदना उसळत होत्या. रक्त सुकले होते. कितीतरी वेळ ती बेशुद्ध पडली होती. ती उभी राहिली. तिने कचांतून आत पाहिले. निरांजनाच्या स्निग्ध उजेडात ती सात्विक मूर्ती उजळून निघाली होती. त्या दैवताकडे बघून तिने हात जोडले. त्या दैवताच्या डोळ्यांत अपार करुणा दिसत होती. ओठांवर स्नेहार्द्र मंद स्मित विलसत होते. ती एकटक त्याच्याकडे बघू लागली. कितीतरी वेळ तिची जणू समाधीच लागली. भानावर आली तेव्हा चंद्रकोर बरीच वर आलेली दिसली. आता तिच्या पायांना परतीची ओढ जाणवू लागली. ज्या अनामिक अदृश्य शक्तीने तिला त्या नरकातून पळून इथवर येण्यास भाग पाडले होते, तिनेच तिच्या पावलांना माघारी फिरण्यास बजावले. त्या दैवतास पुन्हा नमस्कार करून ती उतार उतरू लागली. पण आता तिचे मन वेगळ्याच शक्तीने भारले गेले होते. सायंकाळची टेकडीवर येताना असलेली भीती कुठल्या कुठे पळून गेली होती. खाली दूर शहर दिव्यांनी उजळून निघाले होते. जणू आकाशातल्या चांदण्याच निखळून खाली पडल्या होत्या. पण टेकडीवर मात्र भयान काळोख होता. पण तिला त्याची फिकीर नव्हती. एक विलक्षण तंद्रीत ती वाट उतरत होती. ठेचकाळायला लावणारे खडक, पायांतून सळसळ जाणारा एखादा जीव, झुडपांमध्ये लुकलुकणारे लाल हिरवे डोळे, निशाचरांचे चित्रविचित्र आवाज, प्रचंड गार वारे, या कशाचीच तिला तमा नव्हती. ती निर्धास्त वाट उतरत गेली. बंगलो पूर्ण काळोखात बुडून गेलेला. गेटचे कुलूप उघडून ती आत गेली. मुख्य दरवाजाचे कुलूप उघडले तशी एक भयंकर आरोळी बंगलोत घुमली. पण तिला फरक पडला नाही. घराबाहेर जाण्याआधी तिने युक्तिप्रयुक्तीने त्याला शयनगृहात कोंडलेले. त्याच्या मद्याच्या बाटल्याही बाहेर नाल्यात रित्या केलेल्या. नोकर चाकर दुपारीच तिने घरी पाठवले होते. वॉचमन रजेवर, घरचे बाकीचे बाहेर गावी. कुठल्या तरी एका अदृश्य प्रेरणेने तिने हे सर्व केले होते. तिचे तिलाच कळत नव्हते. तिने दिवाणखान्यातल्या सर्व लाईटी चालू केल्या आणि ती जिन्याच्या पायऱ्या चढू लागली. तसतसे तिच्या शयनगृहातून एक विचित्र गुरगुर तिला ऐकू येऊ लागली. पाशवी आवाज. पण ती शांतच होती. तिने शयनगृहाचे कुलूप काढून दार ढकलले. एकदम लाईट्स गेल्या. ती दारातच उभी होती. खोलीतले काहीही दिसत नव्हते. फक्त तिच्या नवऱ्याच्या घशातून येणारा तो विचित्र आवाज.
खाडकन दार झाकले गेले. ती तशीच पुढे सरकली. तेवढ्यात त्याने तिच्यावर झडप घातली, पण तिने निकराने त्याला जोरात ढकलून दिले. तसा तो भुईवर कोसळला. चकित झालेला तो परत उभा राहिला. जास्तच द्वेषाने तिच्यावर त्याने झेप घेतली, तरी तिनेही त्याच द्वेषाने पुन्हा त्याला ढकलले. आता मात्र तो भांबावून गेला. तरीही त्याने तिला बेडवर ढकलले व जबरदस्ती करू लागला. पण तेवढ्यात अचानक खालून दिवाणखान्यातून खटखट असा आवाज येऊ लागला. अचानक विजेचा झटका बसावा असा तो तिच्यापासून दूर झाला व जमिनीवर ताठ उभा राहिला. तो खटखट आवाज करीत कोणीतरी जिना चढत वर येत होते. तिच्या नवऱ्याचे शरीर थरथरू लागले. घशातली गुरगुर जास्तच वाढू लागली. दातांवर दात आपटू लागले. हुडहुडी भरल्यासारखे तो करू लागला. तो खटखट आवाज आता परिवर्तित होऊन खाडखाड असा जोरात व सुस्पष्ट येऊ लागला. तिचा नवरा डोळे फाडून शयनगृहाच्या बंद दाराकडे पाहू लागला. खाडकन दार उघडले गेले. तो दाराकडे बघतच होता. त्याचे थरथरणारे शरीर अचानक लाकडासारखे ताठ झाले. घशातून एक प्रचंड आरोळी बाहेर पडली. तिने दाराकडे पाहिले. एक लालबुंद ठिणगी अधांतरी तरंगत होती. एक चंदनी सुगंध दरवळू लागला. क्षणार्धात त्या ठिणगीचा सूर्य झाला. त्या सहस्त्ररश्मीच्या शलाका त्याच्या शरीरावर बाणांसारख्या झेपावल्या. त्याच्या देहाची प्रचंड आग होऊ लागली. तो गुरासारखा भयंकर ओरडू लागला. गडबडा लोळू लागला. त्याच्या शरीरातून एक हिरवट धूर बाहेर निघाला व त्यातून एक हेडीस रूप प्रकट झालं. एक कृश रोगट शरीर, चिंध्या आलेलं, अस्ताव्यस्त केस, विस्कटलेल्या दाढी मिशा, घाणेरडे हिरवट पिवळसर डोळे, अंगाला उग्र दर्प. तिचा भानावर आलेला नवरा व ती दोघेही डोळे विस्फारून ते दृश्य पाहू लागले. भयंकर आरडाओरडा करणाऱ्या त्या अभागी देहातून ठिणग्यांच्या कारंजा उसळू लागल्या. त्याच्या अंगावर ठिणग्यांचं झाडच डवरलं. हळूहळू त्याचा आवाज, त्याची गुरगुर सारेच शांत होत गेले. त्याचं पेटलेलं शरीरही हळूहळू विरत गेलं. राखही शिल्लक नाही राहिली. दुसऱ्या मितीतला त्याचा मागमूसही नष्ट झाला. तो सूर्यही हळूहळू विझत गेला. विझत विझत त्याची ती लालबुंद ठिणगी तेवढी मात्र तरंगत राहिली.
तीही विझली तशी अचानक लाईट्स आले. त्या दोघांनाही शयनगृहाच्या भिंतीवर एक भव्य सावली दिसली. तिने लगेच ती सावली ओळखली. त्या टेकडीवरच्या घुमटीतली ती सुबक ठेंगणी मूर्ती, तिचीच ती सावली. पण त्या सावलीची तिन्ही शिरे मात्र पार शयनगृहाच्या छताला जाऊन भिडलेली. तिने नवऱ्याला खुणावले व दोघांनीही त्या सावलीपुढे लोटांगण घातले. तिच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या. अमावस्या 2 दिवसांवर आलेली, पण आता त्या दुरात्म्याच्या ग्रहणातून त्या उभयतांची सुटका झाली होती. दोघांनी उठून पाहिले तो ती सावली अदृश्य झालेली. दोघेही हात जोडून साश्रुनयनांनी दाराकडे वळले. कोणीतरी जिना उतरत होते. चंदनी सुगंध दरवळत हळूहळू विरत चालला होता. चंदनी खडावांचा खाडखाड आवाजही दूर दूर जात होता, अनंतात.